कॉमेडी असो नाहीतर व्हिलनगिरी, पोलिसांचं कॅरेक्टर असो वा गुन्हेगार, कधी हिरोचा मित्र तर कधी स्वतः नायक, अभिनय, भाषाशैली आणि स्वभाव या तिन्ही गोष्टीत परिपूर्ण गुणसंपन्न असलेला कलाकार म्हणजे मुकुल देव. हिंदी, पंजाबी, तेलुगू, मल्याळम, बंगाली अशा कित्येक भाषांच्या सिनेमात त्याने त्याच्या ऍक्टिंगची छाप सोडली. सन ऑफ सरदारमध्ये त्याने जो धुमाकूळ घातला होता तो प्रेक्षकांच्या मनात घर करून गेला. पण हा हसरा चेहरा आता कायमचा दूर निघून गेलाय. 23 मे 2025 रोजी वयाच्या अवघ्या 54व्या वर्षी मुकुल देव याचं निधन झालंय आणि त्याच्या जाण्याने फिल्म इंडस्ट्रीने एक नम्र, संयमी आणि गुणी कलाकार कमावलाय. तो प्रोफेशनल पायलट सुद्धा होता, हे फार कमी जणांना माहिती आहे. त्याच्या जाण्याने त्याचा भाऊ राहुल देव आतून तुटलाय. आजच्या या भागात आपण मुकुल देवच्या सिनेप्रवासाबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहे. त्याने अभिनयाच्या प्रवासापासून वैमानिक होण्याच्या स्वप्नांपर्यंत मागे सोडलेल्या आठवणी इन्स्पिरेशनल आहेत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, माणूस किती मोठा झाला हे त्याच्या कामगिरीवरून कळतं, पण माणूस किती चांगला होता हे तो गेल्यानंतर समजतं. अभिनेता मुकुल देव यांचं आयुष्य या वाक्याला तंतोतंत साजेसं होतं. अत्यंत संयमी, नम्र आणि प्रतिभावान व्यक्तिमत्व असलेले मुकुल देव यांचं 23 मे 2025 रोजी वयाच्या 54व्या वर्षी निधन झालं. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण हिंदी, पंजाबी आणि दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत शोकसागरात बुडाली. मुकुल देव यांचा जन्म 30 नोव्हेंबर 1970 रोजी दिल्लीमध्ये झाला. त्यांचं बालपण अगदी साधं, सोज्वळ होतं. घरात शिक्षणाचं आणि संस्काराचं मोठं महत्व होतं. वडील लष्करात असल्यामुळे लहानपणापासून शिस्त अंगी भिनली होती. त्यासोबतच वडिलांनी हृदय भिनवली होती स्वप्न बघण्याची आणि ते पूर्ण करण्याची जिद्द. लहानपणीचं त्यांचं एक स्वप्न होतं, वैमानिक व्हायचं. हो, त्यांना पायलट व्हायचं होतं. आकाशात उंच भरारी घेण्याचं त्यांना विलक्षण आकर्षण होतं. म्हणूनच त्यांनी पायलट होण्याचं ट्रेनिंगही घेतलं, ते सुद्धा दिल्लीमधल्या इंडियन एव्हिएशन अकॅडमीतून. ते ट्रेनिंग दरम्यान प्रोफेशनल पायलट झाले. पण म्हणतात ना, नियतीने त्यांच्यासाठी वेगळंच प्लॅनिंग केलं होतं. त्यांना उंच आभाळी जायचंच होतं, पण विमानातून नाही तर ऍक्टिंगच्या क्षेत्रातून. पुढे जाऊन त्यांना कशी कुणास ठाऊक विमानांच्या इंजिनाऐवजी अभिनयाची भावविश्व खुणावू लागलं. त्यांचा मोठा भाऊ राहुल देव हा आधीपासूनच फिल्म इंडस्ट्रीत हातपाय मारत होता. राहुलकडे बॉडी बिडी जोरात होती, त्यामुळं फार ऍक्टिंग न येता सुद्धा तो इंडस्ट्रीत टिकून होता. पण मुकुलने बॉडीपेक्षा एक्सप्रेशन्सवर काम केलं. तो नॅचरल ऍक्टिंग करायचा, ती सुद्धा खूप सहज. त्याने भावाच्या सपोर्टशिवाय आपली वेगळी वाट स्वतः शोधली. अभिनयाचं शिक्षण घेताना त्याने स्वतःला खूपच झोकून दिलं. मुंबईच्या रोशन तनेजा ऍक्टिंग स्कूलमधून तो अभिनय शिकला, तो पण टॉपचा. आणि मग सुरू झाली त्याची पडद्यामागून पडद्यावरची प्रवासगाथा. मुकुल देवने त्याच्या करिअरची सुरुवात 1996 साली दस्तक नावाच्या चित्रपटातून केली होती. त्या चित्रपटात मुकुल खलनायकाच्या भूमिकेत होता. पहिल्या चित्रपटात खलनायक म्हणून काम करणं हे थोडं धाडसच होतं, पण मुकुलने हे धाडस केलं आणि ते लक्षवेधी ठरलं. नंतर कृष्णा अर्जुन, कहीं दिया जले कहीं जिया सारख्या टीव्ही मालिकातून त्याने आपली ओळख अधिक घट्ट केली. टीव्ही पासून ते मोठ्या पडद्यापर्यंत त्याच्या कारकिर्दीत विविध रंग होते, विविध रूपं होती. आर्य, कुमार सॅट नंबर 42, राजू चाचा, मुझसे शादी करोगी, साहेब बीवी और गँगस्टर 3, यमला पगला दिवाना अशा असंख्य हिंदी चित्रपटांमधून त्याने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. पण तो लक्षात राहिला सन ऑफ सरदार मधल्या त्याच्या वेंधळट आणि खुनशी कॅरेक्टरमुळे.
सिनेमात अजय देवगणला पाठलाग करतानाचा आयकॉनिक कॉमेडी सीन देणाऱ्या मुकुलला पाहून कुणालाही हसू आलं नाही असं होऊ शकत नाही. बाकी त्याने हिंदीकडून जास्त अपेक्षा न ठेवता तेलुगू, पंजाबी, बंगाली आणि मल्याळम चित्रपटांमधूनही लक्षणीय काम केलं. त्याच्या अभिनयात एक विशेष प्रकारचं सहजपण होतं, जे अगदी इरफान खानकडे होतं अगदी तसंच. त्याचे डोळे सुद्धा इरफान खान सारखं सगळं न बोलता बोलून जायचे, सगळे इमोशन्स दाखवायचे. कोणत्याही गोष्टीचा बडेजाव न करता तो त्याला मिळालेल्या भूमिकेच्या तळात जाऊन काम करायचा. त्याने एखादं पात्र साकारलं तो अभिनय कमी आणि हा खरं तोच व्यक्ती आहे का असा प्रश्न पडायचा. मुकुल देव हे नाव कधीच चर्चेच्या झगमगाटात नव्हतं, ना बातम्यात ना सोशल मीडियावर. त्याला ना TRPचा हव्यास होता ना प्रसिद्धीचा ध्यास. तो शांतपणे कुठून तरी सुमडीत यायचा आणि आपलं काम परफेक्ट वाजवून जायचा. पुन्हा शांतपणे जसा तो आत्ता निघून गेला कायमचा. तो कोणत्याच कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये कधी अडकला नाही. त्याचं आई वडिलांशी खूप खोलवर नातं होतं. आई वडिलांच्या निधनानंतर मुकुलने स्वतःला घरातच कोंडून घेतलं होतं. त्यांच्या जाण्याचा त्याच्या मनावर खूप खोलवर परिणाम झाला होता. गेल्या काही दिवसांपासून रुग्णालयातच त्याच्यावर उपचार सुरू होते. तो भयंकर नैराश्यात गेला होता आणि त्याच्या आरोग्याची अजिबात काळजी घेत नव्हता, असा खुलासा त्याचा मित्र विंदू दारासिंग यांनी केला. तो म्हणाला, त्याच्यासोबत घालवलेला टाइम हा माझ्या आयुष्यातला सर्वोत्तम टाइम होता. दरम्यान दुसऱ्या बाजूला कायम हसी मजाक करून आजूबाजूचं वातावरण हसरं ठेवणाऱ्या भावाला बेडवर पाहून मुकुलचा थोरला भाऊ राहुल देव सुद्धा खचून गेला होता. मुकुलला एक मुलगी आहे. रिपोर्ट्सनुसार मुकुल देव यांचा एकूण संपत्तीचा अंदाज सुमारे 5 दशलक्ष डॉलर्स म्हणजे 42 कोटी रुपये आहे. ते मुलीसाठी जवळपास 42 कोटी रुपयांची मालमत्ता सोडून गेलेत. मुकुलचं मुंबईत एक निवासी घरही होतं जिथे ते एकटे राहायचे. विंदू दारासिंग आणि दीपशिखा नागपाल यांनी सांगितलं की मागील काही वर्षात मुकुल स्वतःला इतरांपासून दूर करत होते. ते कुणाशीही फारसा संपर्क करत नव्हते आणि त्यांनी त्याच्या तब्येतीबाबतही कुणाला काही कळू दिलं नव्हतं. त्यांच्या आई वडिलांच्या निधनानंतर आणि घटस्फोटानंतर त्यांना मोठा धक्का बसला होता आणि त्यामुळे ते मानसिकदृष्ट्या पूर्णपणे मोडले गेले होते. आणि काल रात्री त्यांनी एका अल्पशा आजाराने त्यांचा प्रवास संपवला. त्यांच्या जाण्यानं फिल्म इंडस्ट्रीतला एक असा कोपरा रिकामा झालाय जो लवकर भरून निघणार नाही. पण मुकुल देव गेल्यावर जरी पडदा काळा पडला असला तरी त्यांच्या अभिनयाचे रंग अजूनही फिकट झालेले नाहीत. त्यांचा चेहरा कधी नायकासारखा शांत तर कधी खलनायकासारखा तडफदार वाटायचा. त्यांच्या अभिनयात नाटकी पण नव्हतं, पण इम्पॅक्ट जबरदस्त होता आणि म्हणूनच आजही दस्तकमधला विकी, आर्यमधला पोलीस ऑफिसर ही त्यांची पात्र मनात घर करून राहतात. मुकुल देवच्या जाण्याने एक शिकवण जगाला नक्की मिळाली असेल. गोंगाट न करता जगता येतं, अभिनय करता येतो आणि माणसांच्या मनात राहता येतं. दरम्यान एकटेपण माणसाला कसं आतून तोडतं, आजकाल नैराश्य कसं माणसावर हावी होत चाललंय याबद्दलही बोलणं गरजेचं आहे. बाकी तुर्तास त्यांच्या या प्रवासाबद्दलची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.